नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे ओल्या मुगाची आमटी. बघू शकताय, ओलं मूग घेतले मी वाटीभर सोलून व्यवस्थित निवडून. चला तर सुरुवात करूया ओल्या मुगाच्या आमटीसाठी. पहिल्यांदा बिन तेलाचं भाजून घ्यायचं. आमटीसाठी इथे साहित्य घेतले, कांदा घेतला चिरून, कोथिंबीर, थोडीशी हिंग पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, शेंगदाणा कूट, तेल आणि पाणी थोडंच गरम करून घेतले. मूग थोडं भाजून घेतले आपण. टोपामध्ये तेल घातले आणि घालूया कांदा. कांदा भाजून घेऊया. थोडीशी हिंग पावडर. कांदा थोडा भाजलाय, आता ह्यामध्ये घालूया मूग. मूग थोडंसं पहिला आपण भाजून घेतले. ओले मूग आहे आणि आपण करतोय ओल्या मुगाची आमटी. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये वाळल्या मुगाची आमटी आणि उसळ पण बघितले. आता आपण आज करतोय ओल्या मुगाची आमटी. मूग थोडं भाजले, ह्यामध्ये हा घालूया माल मसाला, शेंगदाणा कूट, मीठ, लाल तिखट, हळद. पाणी घालून घेऊया. पाणी गरम करून घेतले मी. कोथिंबीर घालून घेऊया. बघा तर मग ओल्या मुगाची आमटी तयार झाले. मूग पण व्यवस्थित शिजले. बघा, गॅस बंद करून ठेवूया. आमटी शिजले आपली. वाटीत काढून घेऊया. चला तर मग असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. ओल्या मुगाची आमटी तयार झाली.